हे हे शासनाकडून प्रशासनाकडून बिल्डर कडून आलेले व्यक्ती होते त्यांनी कुठली आमची मदत न करता आमच्या एक टाईपचा हल्ला केला मी हा हल्ला म्हणतो इथंच थांबतो जय भीम सगळ्यांच्या धन्यवाद आज सव्वीस तारखेला आम्ही जो झालेला आमच्या हल्ल्याचा एक प्रबोधनात्मक किंवा त्याचा निषेध करण्यासाठी सभेचं सव्वीस तारखेला आयोजन केलं आहे तुमच्या मार्फत आवाहन करतो की त्या निश्चित करावं जय जय भारत बहिणींना एक पाचशे मीटर दूरवर रोखण्यात आलं उन्हा कानामध्ये बारा एक दीड दोन वाजेपर्यंत त्यांना उन्हा ठेवण्यात आलं आणि सांगितलं गेलं की कि तुम्ही जर आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला इथूनच सरळ जेलमध्ये टाकल्या गेल्याच नाही त्यामधल्या दोन तीन महिला चक्कर येऊन पडल्या बनिता सांगोडे नावाची आमची बहीण आहे तिच्या पायावर मोटरसायकल पडल्या गेली ती दुखापत झाली आणि आतमध्ये जाऊन बुलडर युपी राज करून त्यांनी आमचा पेंडॉल आणि आमच्या अस्मितेचा असलेला पंचशील धोस यांना पाडण्यात आला अक्षरशः तुमच्या काही मीडियावाल्यांनी इलेक्ट्रॉनिक मीडियानी काही मोबाईल मध्ये त्याच्या क्लिप आहे आणि त्यानंतर इथे थांबले नाही मला सुद्धा त्या स्पॉट वर जाण्यासाठी रोखण्यात आलं पण मी तेव्हा तिथला तिथलं जवळचा आणि महानगरपालिकेचा जो अटिट्यूड होता जो त्यांचा हिटलरशाही पण होता आता था था त्या हिटलरशाही मध्ये किंवा त्या प्रशासन आणि शासनामध्ये कुठं पाणी मुरलं मला सांगता येणार नाही पण ना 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 एकंदरीत मी सगळ्यात मिसरलो तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी पण आमच्या समाजाची दिवाळी ही या शासन आणि प्रशासना समाजाची दिवाळी पूर्ण हे खराब केली आणि त्या प्रकरणामध्ये आमच्या जाती दंगला घडून आणण्याचा यांचा प्रयत्न होता असा मी आरोपच नाही करत आहे की त्यांनी ते करून दाखवला आहे पण आपण नागपूरवासी एकदम खूप शांततामय आहे आणि हे विकास भाऊने सांगितल्याप्रमाणे की तुम्ही दोन, दोन वर्ष काम करता दोन वर्षानंतर निघून जाता पण शहरातली थी शांतता ठिकवू नये आपली काम आहे तोच आम्ही त्या दिवशी अनुभव प्रचिती करून दिली आम्ही कुठलाही कायदा हातात घेतलेला नाही पाडलेला झेंडा आमचा पंचशील आम्ही रीत तो त्या ठिकाणी लावला आम्ही बुद्धवंदना घेतली आणि त्या पंचशिलाच आम्ही पवित्र कायम ठेवलं अपेक्षा करतो की ती घटना किंवा हा आपण लोकांसमोर जनतेसमोर मांडावा हीच आपल्याकडून अपेक्षा सगळ्यात पहिले मी नारापारचा जो घटना घटना आहे किंवा नारापारचा जो इतिहास आहे तो दोन मिनिटामध्ये आपल्यासमोर सांगू इच्छितो जो नारापार दोन हजार मध्ये नागपूरच्या डीपी प्लॅन मध्ये शहाणशान आहे त्याचा मी एक दोन मिनिटांमध्ये आपण समोर ठेवतो की दोन हजार मध्ये नागपूरच्या विकास आराखड्यामध्ये नारापारला ए सी कडे त्याचं जागाण करण्याकडे प्रकरण सोपवले त्यानंतर दोन हजार पाचला भूसंपादन अधिकारी यांच्या पत्रानुसार नागपूर सुधार प्रन्यास ला पत्र पाठवून कागदपत्र ची पूर्तता करण्याची जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठविले दोन हजार पाच ला पार्कच्या विकासासाठी जागा संपादित करण्यासाठी नागपूर सुधार प्रन्यासने माननीय जिल्हाधिकारी यांना कळविले दोन हजार सत्तावीस एक दोन हजार पाच ला भूसंपादन अधिकारी अधिनियम अठराशे चौऱ्याऐंशी च्या कलम नुसार त्रेपन्न अधिकारीोशे अधिकारी नागपूर शहराचा आणि तज्ञ नागपूर महानगर विस्तार आणि विकास चुस्तबद्ध पद्धतीने व्हावा हा नागपूर सुधारचा मुख्य उद्देश दोन हजार पाच ला एकोणतीस एक दोन हजार पाच ला विशेष भूसंपादन अधिकारी नागपूर याच्या पत्रानुसार नागपूर सुधार करण्यास अंदाजित रक्कम लाख करोड करोड लाखचा भूसंपादनाचा कार्यवासाठी रक्कम जमा करण्याचे कळविले सव्वीस नऊ दोन हजार सहा ला पाच करोड तीस लाख रुपये धनादेश भूसंपादन अधिकारी यांच्याकडे एन आय कडून सुपूर्द करण्यात आला दोन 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 हजार अकरा ला विशेष भूसंपादन अधिकारी नागपूर यांनी पत्रानुसार कार्यालयीन खर्चाकरिता किरकोळ खर्चाकरिता परत अकरा लाख पन्नास हजार रुपये जमा करण्यास सांगितले नागपूर सुधार प्रन्यासचे प्रन्यासने अकरा लाख पन्नास हजार रुपये हे भूसंपादन अधिकारी यांच्याकडे पाठविला त्यानंतर तेरा सहा दोन ला विकास कार्याकडून ऑफर मागवण्यात आल्या म्हणजे त्यावेळेस त्यांनी टेंडर मागवले आमच्याकडे आता याच्याकडे पुरेसा पैसा अवलेबल पुरे नसल्यामुळे आम्ही टेंडर दोन हजार आठ ला ठराव घेऊन एक एक हजार अडुसठ नुसार तिन्ही ऑफर रद्द करण्यात आल्या तो दहा दहा दोन हजार दहा ला शासनाच्या पत्रानुसार पार्क विकसित करण्यास कारणास्तव पर्याय देण्यात आले चिन्हास्वामी मुदलियार यांनी पार्कचे आरक्षण कायम ठेवण्यासाठी माननीय उच्च न्यायालयात येथे पिटीशन दाखल केली मान्य उच्च न्यायालय नागपूर आदेशानुसार पी आर खारिज करण्यात आली विशेष भूसंपादन अधिकारी यांनी दोन हजार पाच ला दिलेला पाच करोड रुपयाचा निधी जवळपास बारा वर्ष जवळ ठेवून सत्तावीस सात दोन हजार बारा ला सत्तावीस तीन दोन हजार सतरा ला विशेष लँड एक्विजिशन अधिकारी यांनी नागपूर सुधार करण्याचे घेतलेले पैसे परत पाठविले आणि तेरा सात दोन हजार सतराला ला ही जमीन मोकळी करण्यासाठी ठराव घेण्यात आला अठरा सहा दोन हजार एकोणीस ला रिट पिटिशन मान्य उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली संबंधित कास्तकार बिल्डर आणि संबंधित त्या जागेचे मालकाकडून दोन हजार तेवीस ला ठराव क्रमांक पाच खाजगी विकासा करीत विकासाकडून जमीन मालकाचा योग्य मोबदला आयचे मागून संपूर्ण खर्च खाजगी विकास करण्याच्या अटीवर मंजूर करण्यात आली त्यानंतर दोन हजार चोवीस ला नागपूर सुधार प्रन्यासने स्थानिक गुप्तपथामध्ये याचं टेंडर काढलं की ह्या बघीचा विकास करायचा असा हा एकंदरीत नारा पार्कचा दोन हजार पाच न दोन हजार दो पंचवीस पर्यंतचा हा पार्कचा घटनाक्रम आहे आता याच्या संबंधित मी काही आपला डॉक्युमेंट दाखवू शकतो